नमस्कार मित्रांनो, मी अनिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत जे upcoming IPOs आहेत ते कधी ओपन होत आहेत, कधी क्लोज होत आहेत, त्याचबरोबर त्यांचा प्राइस बँड काय आहे, ही सर्व माहिती आपण आज पाहणार आहोत. तर चला बघूया. तर बघा, इथे आपण बघूया पहिल्या क्रमांकावर जो IPO आहे, नाव आहे I value info solutions. हा IPO already open झालेला आहे 18 सप्टेंबरला आणि जो क्लोज होतोय 22 सप्टेंबरला. प्राइस बँड याची आहे 284 रुपये ते 299 रुपये, म्हणजे एक शेअर जो आहे तो 284 रुपये ते 299 रुपयाच्या रेंजमध्ये मिळू शकतो. त्यानंतर त्याची इश्यू साईज आहे अंदाजे 560 कोटी आणि हा जो IPO आहे हा IT सेक्टरचा आहे. त्यानंतर पुढचा IPO ज्याचं नाव आहे सात्विक ग्रीन एनर्जी, हा IPO पण 19 सप्टेंबरला ऑलरेडी ओपन झालेला आहे, जो क्लोज होतोय 23 सप्टेंबरला. प्राइस बँड जर पाहिली तर 442 ते 465 रुपये आहे. इश्यू साईज मोठा मेनबोर्ड इश्यू आहे. याचं सेक्टर आहे रिन्युएबल किंवा सोलार एनर्जी. त्यानंतर पुढचा IPO ज्याचं नाव आहे GK energy limited, हा IPO पण 19 सप्टेंबरला ओपन झालेला आहे, जो क्लोज होतोय 23 सप्टेंबरला आणि प्राइस बँड जर याचा पाहिला तर 145 रुपये ते 153 रुपये आहे. इश्यू साईज मध्यम आकाराचा इश्यू आहे आणि सेक्टर आहे पॉवर अँड एनर्जी. त्यानंतर पुढचा IPO ज्याचं नाव आहे अटलांटा इलेक्ट्रिकल्स लिमिटेड, हा IPO open होणार आहे 22 सप्टेंबरला आणि क्लोज होणार आहे 24 सप्टेंबरला. प्राइस बँड जर आपण पाहिली तर 718 रुपये ते 754 रुपये आहे आणि इश्यू साईज 687 कोटी. त्याचं सेक्टर आहे पॉवर अँड इलेक्ट्रिकल्स. त्यानंतर पुढचा IPO ज्याचं नाव आहे गणेश कन्झ्युमर प्रोडक्ट, हा IPO 22 सप्टेंबरला ओपन होणार आहे आणि क्लोज होतोय 24 सप्टेंबरला. ज्याची प्राइस बँड जी आहे ती आहे 306 रुपये ते 322 रुपये. इश्यू साईज 409 कोटी आणि याचं सेक्टर आहे FMCG, ज्याला आपण कन्झ्युमर गुड्स म्हणतो. त्यानंतर पुढे आहे जैन रिसोर्स रिसायकलिंगचा IPO आहे. हा IPO 24 सप्टेंबरला ओपन होतोय आणि क्लोज होणार आहे 26 सप्टेंबरला. प्राइस बँड जर पाहिली तर 220 रुपये ते 232 रुपये आहे आणि इश्यू साईज 1250 कोटी. सेक्टर याचा आहे रिसायकलिंग अँड सस्टेनेबल. हे होते 6 IPO जे सध्या ओपन आहेत. यामध्ये जर तुम्हाला कुठल्या IPOला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पण एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की कुठल्याही IPOला अप्लाय करण्यापूर्वी त्याला व्यवस्थित त्याचं रिसर्च करा, त्याचं ॲनालिसिस बघा आणि मगच त्यासाठी काय करा, अप्लाय करा. की अप्लाय केल्यानंतर खरंच जर आपल्याला तो IPO लागला तर आपला फायदा झाला पाहिजे. आणि हो, तुम्हाला जर असं वाटत असेल की यातल्या कुठल्या IPOवरती मी एखादा व्हिडिओ बनवावा त्याच्या डिटेल ॲनालिसिसचा, तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.